दोन जिवलग मित्रांचा अपघातात करुण अंत, युवकांच्या निधनानं नांदुरी गावासह पंचक्रोशीत शोककळा. नांदूर येथील दोन युवक कामानिमित्त अभोणा येथे जात असताना अभोणा गावानजीक असलेल्या कांदा शेड परिसरात त्यांना अज्ञात वाहनानं धडक दिली. अपघात भीषण होता. त्यात दुचाकीस्वार युवक योगेश वाघ व महेश गायकवाड यांना उपचारासाठी अभोणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान योगेश वाघ याचा मृत्यू झाला. महेश गायकवाड याला पुढील उपचारासाठी कळवण येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. शरीराला ठिकठिकाणी जबर मार लागल्यामुळे अतिप्रमाणात रक्तस्राव होत असल्यामुळे त्याला nashik येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र नियतीच्या क्रूर खेळीनं महेशवरही झडप घातली. या दोन्ही युवकांचे असे अपघाती निधन झाल्यानं नांदुरी गावासह पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. दोघेही युवक सप्तशृंग गडावर मानधनी स्वयंसेवक म्हणून काम करत होते. योगेश वाघ यावर शुक्रवारी रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले, तर महेश गायकवाडवर शनिवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. या अघटित घटनेबाबत सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. या अपघाताचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस उपनिरीक्षक बबनराव पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत गवळी करतायत. samvidhan news Kalwan.